आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत संभाजी ब्रिगेड आपले उमेदवार देणार असून त्या संदर्भात आज Nandurbar येथे बैठक घेण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून स्थानिकांचे प्रश्न सुटावेत यासाठी संभाजी ब्रिगेड राज्यभर दौरे करीत असल्याचे प्रदेश अध्यक्ष मनोज आकरे यांनी सांगितले. स्थानिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेवर आपले उमेदवार गेले पाहिजेत, यासाठी संभाजी ब्रिगेड राज्यभरात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आपले उमेदवार उभे करणार आहेत. यासाठी विविध पक्षांसोबत चर्चा करण्यात येत आहे, पण ज्या पक्षाची विचारधारा ही संभाजी ब्रिगेडच्या विचारधारेशी जुळेल त्याच्याशी युती केली जाणार आहे. संभाजी ब्रिगेड हा जातपात पलीकडे काम करणारा पक्ष आहे. मराठा समाजासाठी त्यासोबत ओबीसी व इतर घटकांसाठी आंदोलन केले आहे. त्यासाठी आम्ही जातपात पाहत नसून सामाजिक न्याय समोर ठेवून संभाजी ब्रिगेड काम करीत आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सर्व पक्षांना आपले उमेदवार जोपासायचे आहेत. यासाठी सर्व पक्ष हे वेगवेगळे लढतील आणि ज्या पक्षाची विचारधारा आम्हाला पोषक राहील त्यासोबतच आम्ही युती करू, असे प्रदेश अध्यक्ष मनोज आकरे यांनी सांगितले.
सर्वांना ससने जय जिजाऊ. आज Nandurbar येथे संभाजी ब्रिगेडची बैठकीचं नियोजन केलेलं होतं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व संभाजी ब्रिगेड पुनर्गठन मोहीम या अनुषंगानं महाराष्ट्रभर संभाजी ब्रिगेडचे दौरे चालू आहेत. त्या अनुषंगानं Nandurbar आणि जळगाव जिल्हा आजच्या रोजी आहे. Nandurbar मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाला मॅक्झिमम उमेदवार दिले गेले पाहिजेत. स्थानिक वेगवेगळ्या पक्षासोबत चर्चा करून आघाडी निर्माण करून या निवडणुकीमध्ये संभाजी ब्रिगेडचे तरुण कार्यकर्ते निवडून आले पाहिजेत, ही भूमिका संभाजी ब्रिगेडची आहे. कारण जे काही प्रश्न आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून सोडवता येतील, महिलांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, बेरोजगारांचे प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रभर काम करत आहे, महामानवांच्या सन्मानासाठी काम करत आहे आणि हे वेगवेगळे प्रश्न हाताळण्यासाठी सत्तेशिवाय शहाणपण नाही. त्यामुळं राजसत्तेमध्ये जाण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे तरुण स्थानिक स्वराज्य संस्थांपासून तयारी करत आहेत आणि या निवडणुकांमध्ये संभाजी ब्रिगेड स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुकीला उमेदवार देणार आहे. जी विचारधारा संभाजी ब्रिगेड जोपासते, जी आयडिओलॉजी संभाजी ब्रिगेड जोपासते, त्या विचारधारेचा एखादा पक्ष असेल किंबहुना एखादी स्थानिक स्वराज्य संस्थांची आघाडी असेल तर त्या आघाडीसोबत निश्चित संभाजी ब्रिगेड युती करणार आहे आणि युती करून जे काही Nandurbar चे प्रश्न असतील, Nandurbar च्या विकासासंदर्भातले प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी संभाजी ब्रिगेड कटिबद्ध राहणार आहे.